नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या एक नातेवाईक आहेत ज्यांच्याकडून मला स्वामी सेवेविषयी कळले, तर आज त्यांचा अनुभव सांगते. त्यांच्या माहेरी एकदम चांगली परिस्थिती आहे आणि सासरीही तसंच त्यांच्या आईवडिलांनी पाहून दिलं होतं. त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांच्या नवऱ्यालासुद्धा एक चांगली नोकरी होती, चांगल्या पगाराची नोकरी होती. लग्नानंतर थोड्याच दिवसात त्यांना एक गोंडस अशी मुलगी झाली आणि काही दिवसातच त्या ताईंच्या नवऱ्याची नोकरी गेली. मग पुढे ते बाळ, ती मुलगी मोठी होत होती आणि तिला शाळेतसुद्धा टाकलं होतं. त्यामुळे त्यांना घरचा जो भार होता तो सुद्धा त्यांच्या डोक्यावर आला होता. मुली कोणालाही आपले मूल चांगल्या शाळेत जावे असे वाटत होते, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलीला चांगल्या शाळेतसुद्धा टाकलं होतं. आणि हा खर्च भागवण्यासाठी त्यांनी एक छोटीशी नोकरीसुद्धा तयार करायला सुरुवात केली होती, नोकरी करायला सुरुवात केली होती. कारण मुलीचा शाळेचा खर्च, बाकी सारा खर्च जो की घरात संसारात लागतो तो पूर्ण घराची जबाबदारी अंगावर पडली होती, त्यामुळे करावाच लागणार होता. नंतर त्या ताई त्यांच्या मैत्रिणीसोबत एकदा केंद्रात गेल्या आणि त्यांनीही स्वामी सेवा करायची ठरवली होती. प्रथम त्या केंद्रामध्ये आरतीलाच गेल्या. नंतर त्यांनी केंद्रातून स्वामी चरित्र सारामृत पारायण हे पुस्तक घेतलं आणि त्यासोबत एक माळसुद्धा घेतली आणि स्वामीची मनोभावे रोज नित्यसेवा करू लागल्या. बघता बघता त्यांचे दिवसही बदलायला लागले. त्यांच्या नवऱ्याला चांगली पगाराची आणि परमानंट अशी नोकरीसुद्धा लागली आणि त्यांची परिस्थितीसुद्धा सुधारत गेली. त्यांचं मोठ्या शहरात चांगलं मोठं 2 BHK घरसुद्धा आता सध्या आहे. त्यानंतर त्यांना एक मुलगासुद्धा झालेला आहे. त्यांचा परिवार सर्व गोष्टीने परिपूर्ण झाला आहे. त्यांच्या घरात आता आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर, धन सर्व काही जे आहे ते नांदत आहे, ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळं.
त्यांचा खूप सुखी परिवार आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामींची नित्यसेवा करत राहा, आपल्याला नक्की यश प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.